सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक पाचशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक तीनशे तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे बारा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक तीन हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक एकशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक एक हजार सहाशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह का soyabean बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील.